मित्रांनो, आजच्या गा- कर्जत मैदानामध्ये चांगली कशी गाडी मैदानामध्ये पळायला बी- बघायला मिळाली मित्रांनो. मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा पळाला आणि त्याच्या जोडला पळाला आपला मेहरबान, शॉटगन मेहरबान. चांगली अशी एक गाडी पळाली. अडतीसमध्ये गटपास झाली गाडी मित्रांनो, अ, भुंगा. मित्रांनो, आजच्या कर्जत मैदानामध्ये एकवीस या गटामध्ये अ, आपला तुफान आणि त्याच्या जोडला पळाला अ, रायफल. चांगली अशी एक गाडी पळाली आणि आता गाडी सेमीला पात्र झाली. नक्कीच मित्रांनो, बेस्ट ऑफ लक करतो तुफान आणि मित्रांनो इकडे रायफल घरचा साज पळाला. मित्रांनो, आजच्या कर्जत मैदानामध्ये चांगली कशी गाडी मित्रांनो पाहायला मिळाली. अ, तळोजेकरांचा विमान अ, गटपास आणि त्याच्या जोडला पडला आपला कोळेकोपरकरांचा वज वजीर वाटते पळाला. चांगली अशी गाडी मित्रांनो पडली. विमान बघू शकता. काका नमस्कार.
नमस्कार.
अ, आजच्या मैदानामध्ये एक चांगली अशी गाडी गटपास झाली. अ, काय बोलू शकता आजच्या गाडीबद्दल?
काही नाही, गट पास व्हायच्या आम्हाला शंका होती ना, ती झाली नक्कीच गट पास.
अ, दादा, अ, काका, कोणकोणते आपले नंदी आज गटपास झालेत मैदानात?
हा सम्राट आणि तो लंपी शंभू.
मित्रांनो, सम्राट आणि लंपी शंभू. अ, एक चांगली एक गाडी पळाली. अ, गाडी ड्रायव्हर वगैरे कोण होता काका आज?
गाडीवर तासगाव संभाळेवर.
अ, द- कुठेतरी ड्रायव्हरच्या जोडला आपले चालक सुट्टी मेकर पण लागतात.
सुट्टी मकर पण केशवदादा होते दलवी.
मित्रांनो, बघू शकता चांगली गाडी. ब मित्रांनो, फायनलसाठी आता नक्कीच पात्र कुठेतरी होणार. अ, धन्यवाद काका. मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये बंड्या आणि एक माऊली म- गटपात झाले मित्रांनो बावीसमध्ये, बघू शकता. अ, बंड्या आणि मित्रांनो बघू शकता. मित्रांनो, आजच्या या अ, कर्जत मैदानामध्ये चांगल्या अशी गाडी फायनल सेमीसाठी पात्र झाले. अ, राजा मित्रांनो, फिटनेस वगैरे बघू शकता मित्रांनो बैलाची, मस्त आता आराम करतो अ, सेमीसाठी पळण्यासाठी.